जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पदभरती phase 2 संदर्भात ज्या जाहिराती आहेत तर त्या जाहिराती आपल्याला माहिती आहे की कालच्या दिवसापर्यंत सध्या बघा मुदत होती. त्यानंतर मध्यरात्री या ठिकाणी परत प्रेस नोट सध्या या ठिकाणी इश्यू करण्यात आली आणि ह्या प्रेस नोटमध्ये जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ सध्या बघा देण्यात आली आहे. तर सविस्तर ह्याच्यामध्ये बघूया. तर दुसऱ्या रिक्त पदांची जी काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात आपल्याला माहिती आहे की 20/1/2025 रोजी पवित्र पोर्टलवर सर्व व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली होती. त्यानंतर 20 तारखेपासून तर 31/3/2025 पर्यंत बघा मुदतवाढ देण्यात आली होती. अद्यापही व्यवस्थापनांना जाहिरात देण्यात अजून कालावधी सध्या आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात ह्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यासंदर्भात जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ परत 15 दिवसासाठी म्हणजेच ह्या ठिकाणी बघा 15/4/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तर ही मुदतवाढ सध्या जाहिरात ज्या काही व्यवस्थापनाच्या अपलोड झाल्या नाही तर त्यांच्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये एक प्रकारे आपल्याला बघा जे काही जिल्हा परिषदचे या ठिकाणी 10% अपात्र गैरहजर रिक्त राहिलेली जी काही पदं आहे तर ती पदं देखील सध्या ह्याच्यामध्ये बघा येऊ शकतात. तर त्या अनुषंगाने जो काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा बघा ह्या ठिकाणी जोरात सुरू करा. त्या अनुषंगाने जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन पुणे या ठिकाणी देखील सध्या बघा सुरू आहे. तर एक प्रकारे हे 15 दिवस आहे, तर ह्या 15 दिवसामध्ये जेवढी ताकद लावता येईल तेवढी लावू शकतात. कारण जिल्हा परिषदचे जे काही वेकन्सी आहे 10% असलेली जी काही पदकपात असेल, रिक्त अपात्र गैरहजर हे जे काही पदं आहे तर ही पदं सध्या जे काही टेट 2 संदर्भात पदं होती रिक्त राहिलेली, बरोबर. आणि ही जी पदं आहे तर ही टेट 2च्या फेज 2मध्ये बघा यायला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त उमेदवारांचा ह्याच्यामध्ये फायदा व्हायला पाहिजे. कारण ही संपूर्ण जी काही पदं असणार आहे तर ही विदाऊट इंटरव्ह्यूची ह्या ठिकाणी बघा असणार आहे. तर ह्या ठिकाणी जी काही पदं आहे तर ती पदं जिल्हा परिषद संदर्भात बघा इथं यायला पाहिजे. त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ एक प्रकारे इथं बघा फायद्याची असणार आहे. तर त्या अनुषंगाने पुढील 15 दिवस आहेत, तर ह्या 15 दिवसामध्ये जी काही ह्या ठिकाणी बघा पाठपुरावा करता येईल त्या पद्धतीने पाठपुरावा करा, जेणेकरून जास्तीत जास्त परत ह्या ठिकाणी पदांची संख्या या ठिकाणी वाढू शकते. तर आपल्याला माहिती आहे सध्या जी काही पदांची आकडेवारी होती तर ती आकडेवारी म्हणजे एक या ठिकाणी 10,025 एवढी जी काही आकडेवारी सध्या बघा देण्यात आली होती. तर ह्याच्यामध्ये आता परत 15 दिवस जे काही देण्यात आले तर ह्याच्यात परत ज्या काही खाजगी अनुदानित संस्था असेल, मनपा असेल, नपा असेल तर ह्यांच्या वेकेन्सी देखील सध्या बघा इथं अपलोड होणार आहे. आता ही जी आकडेवारी आहे तर ही साधारण जी काही 15,000 प्लस तरी ह्या ठिकाणी बघा जायला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त उमेदवारांना ह्या ठिकाणी फेज 2मध्ये संधी मिळायला पाहिजे. आता 15,000 प्लस जर गेली तर ह्याच्यामध्ये जिल्हा परिषदची काही पदं आहे तर ती देखील सध्या बघा यायला पाहिजे. तरच ह्याच्यामध्ये जो काही विद्यार्थ्यांना दिलासा जो असेल तर तो इथं बघा मिळू शकतो. तर त्या अनुषंगाने 15/4/2025 पर्यंत सध्या तरी पवित्र पोर्टल phase 2 संदर्भात जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ कालच्या दिवसापासून सध्या बघा ह्या ठिकाणी प्रेस नोटद्वारे जाहीर करण्यात आलं आहे. तर आपण मागे देखील सांगितलं होतं मुदतवाढ जी आहे तर ती संध्याकाळ किंवा रात्रीपर्यंत माहिती होईल. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जाहिराती संदर्भात जी काही प्रेस नोट आहे तर ती प्रेस नोट कालच्या दिवसाला मध्यरात्रीपर्यंत इथं आलेली आहे. तर सध्या महत्त्वाची ह्या ठिकाणी प्रेस नोट होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर या ठिकाणी आता जिल्हा परिषदच्या वेकेन्सीसाठी जेवढा पाठपुरावा असेल तेवढा करा. जे उमेदवार सध्या बघा पुणे या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी उपस्थित नसेल तर तेथे उपस्थित राहा, जेणेकरून जिल्हा परिषदच्या ज्या काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी जास्तीत जास्त प्रमाणात पवित्र पोर्टलवर येण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. तर सध्या ही एक महत्त्वाची 15 दिवसासाठी जो काही कालावधी आहे तर तो सध्या मिळालेला आहे. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.